लासलगाव आगाराच्या अनागोंदी कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थी आणि लहानग्या मुलींना रात्री बेरात्री जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. काल सायंकाळी देखील 5:30 वाजता सुटणारी बस 8 वाजेपर्यंत प्लॉटवर न आल्यानं विद्यार्थिनींनी आणि पालकांनी संताप व्यक्त केला. यामुळे रात्री या शाळकरी मुलींनी बस समोर आपला ठिय्या मांडून कारवाईची मागणी केली. शेवटी पोलीस प्रशासन आणि शालेय व्यवस्थापन यांच्या मध्यस्थीनं परिस्थिती सुरळीत करण्यात आली. शिक्षणासाठी बाहेर पडणाऱ्या मुली रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचत नसल्यानं पालकांचा जीव देखील टांगणीला असतो. मात्र लासलगाव आगाराच्या ढिसाळ कारभाराचा फटका शाळकरी मुलींना बसत असून त्यांनी हेळसांड होते हे नक्की. भविष्यात एखादा अनुचित प्रकार घडल्यास जबाबदार कोणाचा सवाल उपस्थित होतोय.
आम्ही खानगाव इथे राहतो. आमची शाळा 5 वाजता सुटते. आम्ही बस स्टँडवर 5:15 पर्यंत इथे येतो. आमची बस 5:30 पर्यंत इथे असते.
आणि पूर्ण आठवड्यातनं 3-4 वेळा होतं की आमची बस खूप लेट होते. आज पण आमची बस खूप लेट झाली, त्याच्यामुळे आम्हाला घरी जायला पण लेट होते. त्यांनी आमची बस आणली होती, पण त्याच्यामध्ये आम्हाला बसवलं पण ते म्हटलं की डिझेल टाकायचं म्हणून आम्हाला परत उतरवून दिलं.
आम्ही पहिले त्यांना विचारायला गेलो की बस कधी, ते म्हणे रेल्वे गेटमध्ये अटकली, 15 मिनिटात येईल. आणि मग नंतर विचारायला गेलो तर म्हणे वायगावच्या पुढे पुढे निघाली आहे, मग अर्धा पाऊण तास लागल म्हणे.